आ मन के सवरिया अरे बन गहिला तू चुपके से ये का कहिला तू, अरे नस नस में तू गैला समाय, नस नस में तू गैला समाय, डाल देला परेशानी में। गजब के गजब के रोग धरा देलो ये राजा हमके जवानी में, गजब के रोग धरा देलो ये राजा हमके जवानी में।
नस नस में तो गैला समा, नस नस में तो गैला समा, डाल देला परेशानी में। गजब के रोग धरा देले राजा हमके जवानी में, गजब के रोग धरा देले राजा हमके जवानी में।
नस नस में तो गैला समाय, नस नस में तो गैला समाय, डाल देला परेशानी में। गजब के गजब के रोग धरा देलो ये राजा हमके जवानी में, गजब के रोग धरा देलो ये राजा हमके जवानी में।
नस नस में तो गैला समा, नस नस में तो गैला समा, डाल देला परेशानी में। गजब के रोग धरा देले राजा हमके जवानी में, गजब के रोग धरा देले राजा हमके जवानी में।
आणि म्हणून त्या गणेशाचं वंदन करायचे आहे. हा अरे वाहते सरिता अरे संसाराची दोन किनारे, सुख दुःखाची आशा निराशाचे तुटतात तार, आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गांगरतो. म्हणूनच म्हणूनच समाधाना पुरते गानाला वंदन मी.
करतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
आशा निराशाचे तुटतात तार, आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा इथे गांगडतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
आशा निराशाचे तुटतात तार, आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गांगडतो. म्हणूनच म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
आशा निराशाचे तुटतात तार, आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गांधडतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
हो वाहते सरिता अरे संसाराची दोन किनारे सुख दुःखाची, अरे आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गांगरतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो. आणि म्हणून पूजा कोणत्याही देवाची करा, अरे गणेशाची करा, हनुमंताची करा, अनेक कोणत्याही देवाची पूजा करा. आणि पूजा आपण कशासाठी करत असतो की पूजा करताना आपल्या समा मनाला समाधान व्हायला पाहिजे. आणि मनाला समाधान होते, पण पूजा करणारा तो व्यक्ती कसा असायला पाहिजे. आणि म्हणून कोणत्याच देवाला हार लागत नाही, फूल लागत नाही, पण त्या तो माणूस कसा असायला पाहिजे, त्याची पूजा कशी असायला पाहिजे. म्हणून सारं जग फिरून अर्थ नाही आणि मायबापासारखं तीर्थ नाही. आणि म्हणून संतांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्या गणेशाचं वंदन करण्यासाठी आम्ही हार नाही आणला, फुल नाही आणलं, तर त्या गणेशाचं वंदन गीत तुम्ही सादर करतो. ऐका समोर काय म्हणायचं आहे.
हो हो आ. हो कर्म विपाक ते चुकले कुणाला,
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 किती तरी ते मुकले प्राणा, किती तरी ते मुकले प्राण,
हे किती तरी ते मुकले प्राण, किती तरी ते मुकले प्राण,
हो कर्म विपाक ते चुकले कुणाला, किती तरी ते मुकले प्राणा, किती तरी ते मुकले प्राण,
हे किती तरी ते मुकले प्राण, किती तरी ते मुकले प्राण.
हो कर्म विपाक ते चुकले कुणाला, किती तरी ते मुकलेत प्राणा. हो असो दुर्योधन असो दुशासन, कंस असो की असो तो रावण, आशा निराशाचे तुटतात तार, आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गागरतो. म्हणूनच म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो, म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
हे आशा निराशाचे तुटतात तार, आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गांधळतो, म्हणूनच समाधाना पुरते गणाला.
वंदन मी करतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
आशा निराशाच्या तुटतात तार, आशा निराशाच्या तुटतात तार, मन राजा जिथे का करतो. म्हणूनच म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
हे आशा निराशाच्या तुटतात तार, आशा निराशाच्या तुटतात तार, मन राजा जिथे गांगडतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
आणि म्हणून संतांचं म्हणणं आहे, संतांचं म्हणणं आहे, ज्याच्या हरी त्याच्या परी निंदकाचे घर असावे शेजारी. पूजा कोणत्याच देवाची करा आणि आपल्या मनाला समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या दुःखाने कोणालाही सोडलं नाही हो. तो कंस असो की रावण असो, दुर्योधन असो की दुशासन असो, दुःख कोणालाही सांगून येत नाही. पण त्या सुख दुःखाचा सामना करण्यासाठी आमचं सामर्थ्य असायला पाहिजे. आणि म्हणूनच त्या गणाची गणेशाची पूजा करतो आहे. म्हणून सारं जग फिरून अर्थ नाही, मायबापासारखं तीर्थ नाही. आणि म्हणून मी का असं म्हटलं, अरे आम्ही जेथपर्यंत लहान होतो आम्हाला आई आमचे आई वडील या कळेवरून या कळेवर कळेवरून खांद्यावर घेऊन वावरात जायचे, काम करायचे. पण ज्या वेळेस आम्ही मोठे झालो, शिक्षण शिकवलं, सगळ्या गोष्टी बरोबर झाल्या, आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर आमच्या घरी एक नवीन जीव आला आणि नवीन जीव आल्यानंतर व्यथा काय झाली? अरे त्याची पत्नी म्हणते तुमची आई अशी करते, तुमची आई तशी करते, तुमचा बाप असा बोलते. अरे अरे पण ज्या आई वडिलांनी ज्या आई वडिलांनी उन्हातून सावलीत नेलं, एक वेळ उपाशी राहिला, एका धडक्याचे दोन धडके केले, त्या आई वडिलाची दशा काय रे म्हणून. आणि म्हणून मला पुढे काय म्हणायचे आहे.
हो सकळ हिमागती सारे सुखाचे,
सकळ मागते सारे सुखाचे,
सकळ हिमागती सारे सुखाचे,
सकळ मागते सारे सुखाचे,
वृथाशयावळे सन दुःखाचे, वृथाशयावळे सन दुःखाचे,
हे वृद्धशयावर सन दुःखाचे, वृद्धशयावर सन दुःखाचे.
हो सकळ हिमागती सारे सुखाचे आणि पृथाशयावळे सन दुःखाचे. असं का म्हटलं? या जगाच्या पाठीवरती अशी एक स्त्री होऊन गेली, सारा जग सुख मागते आणि कोणत्याही देवाकडे जातो, त्याला अगरबत्ती लावतो, कापूर लावून त्याला विनंती करतो, परमेश्वरा आज तुला विनंती करतो आहे, पण मला सुख मिळालं पाहिजे, माझ्या परि माझा परिवार सुखी असायला पाहिजे. पण या धरतीच्या पाठीवर, या जगाच्या पाठीवर एक अशी स्त्री होऊन गेली, तिचं नाव आहे पृथा. पृथा म्हणजे कुंती. तिने देवाला फक्त दुःखच मागितलं, सुख नाही मागितलं. आणि म्हणून सकळ हिमागती सार सुखाचे आणि पृथासयावळे सन दुःखाचे, पृथासयावळे सन दुःखाचे. बहिणाबाई जिथे अभिमुक्त झाली, सुख दुःखाची किमया कळाली. आशा निराशाचे तुटतात तार, आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गांगरतो. म्हणूनच म्हणूनच समाधानापुरते गणाला वंदन मी करतो, म्हणूनच समाधानापुरते गणाला वंदन मी
हे आशा निराशाचे तुटतात तार, आशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गांगरतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो. म्हणूनच समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
राजा गणराजा गणराजा.
आशा निराशाचे तुटतात अशा निराशाचे तुटतात तार, मन राजा जिथे गांगरतो. म्हणून समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो. म्हणून समाधाना पुरते गणाला वंदन मी करतो.
हा, त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य शाहीर गंगाधरजी तिळगा मुक्काम पाणेगाववाले यांच्याकडून आमच्या पार्टीला पन्नास रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. त्याचप्रमाणे आमचे भाऊजी नागोजी झलके मुक्काम पानमारा यांच्याकडून सुद्धा आमच्या पार्टीला पन्नास रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. तर हा, त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू रामभाऊजी धनजोळे यांच्याकडून आमच्या पार्टीला वीस रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. तर आशा निराशाचे तुटतात तार, मनराजा जिथे गांगरतो आणि म्हणून समाधानापुरते त्या गणाला वंदन मी करतो. आणि वंदन कशाचं? वंदन कोणत्याही परमेश्वराचं व्हायला पाहिजे, पण मनाला समाधानी मिळेल तेव्हा. आणि जेथपर्यंत माणसाच्या मनाला समाधानी मिळत नाही तेथपर्यंत त्या त्या देवाजवळून दूरही जाऊ शकत नाही. पण भक्ती कशी असायला पाहिजे ऐका मला समोर काय म्हणायचं आहे.